Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. बुधवारी महाराष्ट्रात पार पडलेल्या मतदानानंतर एक्झिट पोलची आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये महायुती सरकारला जनतेचा कौल मिळाल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत यांनी ही आकडेवारी फ्रॉड असल्याचं म्हटलंय. तर सव्वीस नोव्हेंबरला आमचं सरकार सत्तेत येत आहे असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. पाहूयात.
सर, आता एक्झिट पोल जाहीर झालेले आहेत, त्याच्यामध्ये महाविकास आघाडी महायुतीमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते.
बघा, एक्झिट पोल हा एक फ्रॉड आहे. एक्झिट पोल हा एक फ्रॉड असतो. हरियाणामध्ये काँग्रेस, बरं का, काँग्रेस साठच्या वर जागा जिंकली असा एक्झिट पोल होता, साठच्या वर. काय झालं आपण पाहिलं. लोकसभेला चारसो पार, चारसो पार अशा प्रकारचे एक्झिट पोल तयार करून घेतले होते. काय झालं आपण पाहिलं. लोकांनी मतदान केलेलं आहे. मतदान गुप्त असतं हे सगळ्यांना माहीत आहे. तरी काही लोक हे उपद्व्याप करतात आणि गोंधळ वाढवण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडी महाराष्ट्रात सव्वीस तारखेला सत्तेवर येते आहे. तेवीसला निकाल लागतील, सव्वीसला सरकार स्थापन करू. तेवीस तारखेलाच संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो. महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा आमच्या एकत्रित निवडून येत आहेत. त्याच्यामुळे ह्या एक्झिट पोलवरती कोणी विश्वास ठेवू नये. हे <clears throat> Bharatiya Janata पक्ष, मिंदे गट यांचे एक फार मोठं षडयंत्र आहे. आतापर्यंत कोणते एक्झिट पोल खरे ठरले हा एक संशोधनाचा विषय आहे.
तर पाहायला गेलं तर भाजपमध्ये जास्तीत जास्त मतदान झालं म्हणजे भाजपला झालं, महायुतीला झालं. खऱ्या अर्थाने सत्तेच्या चाव्या त्यांच्याकडे येतील का?
बघा, सत्तेच्या चाव्या येतात की फक्त कुलूप येत आहे? हा, हे आता परवा बहात्तर तासांनी ठरेल ना, बहात्तर तासांनी ठरेल. प्रचंड पैसे त्यांनी वाटलेले आहे, पैशाचा पाऊस पडलेला आहे, यंत्रणांचा गैरवापर केला आहे. तरीसुद्धा ही निवडणूक जी आहे ही पैशापेक्षा महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, महाराष्ट्र धर्म या विषयावर लढली गेलेली निवडणूक.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.